महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बहिणीला त्रास देणारा दाजीच्या डोक्यात दगड घालून खून करून उज्जैन, मध्य प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या मेहुण्याला आळेफाटा पोलिसांनी अटक केली आहे. वडगाव आनंद येथील कैलास भंडलकर असं खून झालेल्या दाजीचं नाव आहे. आळेफाटा पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दिनांक दहा ऑगस्ट रोजी पुणे नाशिक महामार्गावरील आळे गावच्या हद्दीमध्ये असलेल्या हॉटेल फाउंटेनच्या पाठीमागे मोरदरा रोडलगत आतमध्ये एक पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला होता. मृत व्यक्तीची नोंद आळेफाटा पोलिसात दाखल केली होती. आरोपीची ओळख पटवण्यासाठी तसेच माहिती काढण्यासाठी पोलीस पथके तयार केली गेली. त्या अनुषंगाने मृत व्यक्तीचे कैलास भंडलकर असं नाव आहे. मृत व्यक्तीला कपड्यावरून आणि चप्पलवरून त्याची पत्नी नाजुका भंडलकर हिनं ओळखलं. त्यानंतर मृत व्यक्तीचे शवविच्छेदन प्राथमिक आरोग्य केंद्र आळे या ठिकाणी झाले. त्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये कोणत्या तरी टणक हत्यारानं मारल्यानं त्याचा मृत्यू झाला असा अहवाल प्राप्त झाल्यानं त्याच्या पत्नीनं दिलेल्या तक्रारीवरून आळेफाटा पोलिसात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने वेगवेगळी तपास पथके तयार करून तपास सुरू केला गेला. आरोपी उज्जैन, मध्य प्रदेश येथे पळून जाणार आहे अशी माहिती पोलीस पथकास मिळाली. त्याला पोलीस पथकानं ताब्यात घेतलं. गणेश मदणे असं आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडे या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्यानं सांगितले की कैलास भंडलकर हा माझ्या बहिणीला त्रास देत होता. तसेच त्याला समजावून सांगितले तरी पण तो ऐकत नव्हता. त्यामुळे मी त्यास एकतीस जुलै रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास हॉटेल फाउंटेनच्या पाठीमागे मोरदरा रोडलगत आतमध्ये जंगलामध्ये घेऊन जाऊन माझ्या साथीदारांच्या मदतीनं त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केला अशी कबुली दिल्यानं पोलिसांनी त्याला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.